नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. बरेच जण भाजी कडू लागते म्हणून खात नाहीत, पण या पद्धतीने भाजी बनवली तर अजिबात कडू होणार नाही आणि भाजी न आवडणारे सुद्धा आवडीने खातील. कारल्याची भाजी कडू होऊ नये म्हणून काही टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी मी कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कारलं मधून चिरून त्यातील बिया चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहेत. बिया काढून टाकल्याने कारलं कडू होत नाही. या पद्धतीने मी सर्व कारले चिरून घेतलेले आहेत. या कारल्यांच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत. चकत्या करून झाल्यानंतर ते आपण मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊयात. यामध्ये एक चमचा मीठ घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सर्व चकत्यांना व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे. त्यानंतर झाकण लावून पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून याला पाणी सुटेल. पंधरा मिनिटानंतर बघू शकता याला पाणी सुटलेलं आहे. आता हे कारलं दोन्ही हातांनी घट्ट पिळून घ्यायचं आहे. कारलं पिळून घेतल्यानंतर याचा जो कडवटपणा आहे तो कडवटपणा कमी होतो. पिळून झाल्यानंतर ते पुन्हा एकदा वाटीत घेऊयात आणि यामध्ये पाणी घालूयात. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवायची, त्यामध्ये तेल घालूयात. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर हिरवी मिरची घालायची. मिरची तेलामध्ये पंधरा ते वीस सेकंद परतून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता, हिंग घालायचा आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आणि हळद घालून परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये पाण्यातून निथळून कारल्याच्या चकत्या घालायच्या आहेत. कारलं यामध्ये दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती तेलामध्ये परतून घ्यायचं. आता यामध्ये चिमूटभर मीठ घालूयात. अगदी चिमूटभरच मीठ घालायचं आहे. आपण सुरुवातीला सुद्धा यामध्ये मीठ घातलेलं होतं. त्यानंतर झाकण लावून मंद आचेवरती कारलं चार ते पाच मिनटं शिजवायचं आहे. मध्ये मात्र एक दोनदा कारलं हलवायचं, नाहीतर कारलं लागू शकतं. पाच मिनिटानंतर कारलं शिजलेलं आहे की नाही आपण ते चेक करूयात. कारलं एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. शेवटी यामध्ये एक चमचा किसलेलं ओलं खोबरं घालायचं, एक चमचा चिरलेला गूळ घालायचा आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर पुन्हा एकदा एक मिनटं कारलं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जो गूळ घातलेला होता तो गूळ वाफेनं विरघळला जाईल. एक मिनिटानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीनं आपली कारल्याची भाजी तयार आहे. तुम्ही या पद्धतीनं कारल्याची भाजी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.